नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दुधीचे पराठे. न लाटता न थापता कसे बनवलेत दुधीचे पराठे, पाहूयात आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ. दुधीचे पराठे बनवण्यासाठी इथे एक दुधी घेतला. दुधी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर सर्व दुधीवरचे साल काढून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व आता दुधीवरचे साल काढून झालेले आहे. दुधी भोपळ्याचे आपण पराठे बनवत आहोत. त्या साईडचे दोन्ही बाजूचे टोक कापून घ्यायचे आणि दुधीचे दोन भाग तयार करून घ्या. तरी ते दुधीचे आता दोन भाग केलेले आहेत. एक किसणी घेतली आणि असं किसणीने दुधी सर्व किसून घ्या. तरी ते अशा पद्धतीने सर्व आता मी दुधी किसून घेते. आता सर्व दुधी किसून झालेला आहे, एका भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता असाच दुधी हा बाजूला ठेवून द्या. हे तांदूळ आहेत, हे रात्रभर भिजत ठेवले होते. हे आता मिक्सरला वाटून घ्या. तर इकडे एक आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाण्यासहित ते तांदूळ घाला आणि बारीक वाटून घ्या. तर अशा पद्धतीने इकडे हे तांदूळ वाटून झालेले आहेत. दुधी आहे तो घ्या, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरचीचा ठेचा म्हणजे खरडा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, ओवा आहे अर्धा चमचा हातावरती क्रश करून घाला. त्यानंतर 1 बाऊल गव्हाचे पीठ घाला, म्हणजेच 1 वाटी, आणि जे वाटून घेतलेलं आहे तांदूळ आपण त्याची पेस्ट ती घाला, चवीनुसार मीठ घाला आणि सर्व मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्या. जर तुम्हाला लागलं तरच याच्यामध्ये तुम्ही पाणी घाला.
तर आता इथे सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये आता पाणी घालून मिक्स करून घेते. तर पहा, पाणी घालून इतपत असं हे बॅटर तयार केलेलं आहे. आता हे आपण एक 10 मिनटासाठी झाकण ठेवून भिजत ठेवूया. 10 मिनटानंतर पहा, छान आता आपलं दुधी पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. पाव चमचा याच्यामध्ये खायचा सोडा घाला आणि सर्व मिक्स करून घ्या. आता सर्व मिक्स झाल्यानंतर गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल घातलं, पांढरे तीळ आणि कढीपत्ता. त्यानंतर जे आपलं बॅटर बनवून ठेवलेलं आहे आपण ते घालायचं. न लाटता न थापता झटपटीत ब्रेकफास्ट रेसिपी. दुधी भोपळा असं खाल्ला जात नाही किंवा कोणाला आवडतही नाही. मग मी दाखवलेले आहेत पराठे दुधीचे, त्या पद्धतीने नक्की करा. 2 मिनटासाठी याच्यावरती झाकण ठेवलं होतं. पहा, 2 मिनटांनी एक साईड आपली छान आता भाजलेली आहे. आता वरती थोडंसं तेल टाका आणि आपला दुधी पराठा पलटी करून घ्या. तर इथे आता दुसरी साईड भाजण्यासाठी 2 मिनिट झाकण ठेवा. तर 2 मिनिटानंतर पहा, आपला पराठा छानपैकी असा भाजून तयार झालेला आहे. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे डिशमध्ये आता दुधी पराठा काढून घेतलेला आहे. पहा, किती छान दिसत आहे दुधीचा पराठा. सोबत दही किंवा खोबऱ्याची चटणी, टमॅटो सॉस, मऊ लुसलुशीत असा दुधीचा पराठा. तर ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.